आज बनवणार आहोत आपण पोळ्यासोबत खाण्यासाठी कटाची आमटी. पुरण बनवतो त्या डाळीतलं राहिलेलं पाणी असतं, त्याच्यापासून ही आमटी बनवणार आहोत आपण. ही महाराष्ट्राची शान आहे. ही आमटी भात किंवा पोळीसोबत खाल्ली जाते. तर ही आमटी चमचमीत झणझणीत कशी होईल त्यासाठी आपण आज काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत आणि काही वेगळ्या पद्धतीने आपण ह्याचं वाटणसुद्धा बनवणार आहोत. खूप छान होते आमटी, नक्कीच ह्या पद्धतीने बनवली तर तुम्हाला आवडेल. नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. इथं मी येळवणी घेतली आहे, डाळ शिजवलेली त्यातली ही येळवणी आहे, म्हणजे डाळीचे सूप आहे. तर एक चमचा तेल गरम करायला ठेवून आपण गरम झाले तेल की एक कांदा असा स्लाइस पातळ करून ह्यामध्ये लालसर रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे, हळूहळू परतून घ्यायचा आहे. ह्या कांद्यामुळे आपल्या आमटीला खूपच छान अशी चव येते. तर लालसर रंगावर मध्यम आचेवर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, हळूहळू परतून घ्यायचा आहे. एकीकडे दुसरं काम केलं तरीही चालेल कांदा परतत असताना. तर हे बघा, कांदा छान आपला लालसर रंगावर परतून झाला आहे. तर हा एका परातीमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. तर थंड होण्यासाठी आपण परातीमध्ये हा कांदा काढून ठेवला आहे. आणि आता त्याच कढईत आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, एक चमचाभर, आणि त्यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्यामध्ये लाल झालेल्या मिरच्या, लसूण जास्त घेतला आहे मी जरा, आणि 2 इंच आलं घेतलं आहे आणि 2 लाल मिरच्या घेतल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही सुक्यासुद्धा घेऊ शकता, पण ह्या मिरच्यांमुळे आमटीला छान चव येते. तर हे पण आपल्याला 1 मिनिटभर असं परतून घेतलं आहे आपण. आणि अजून त्याच सेम कढईत 1 चमचाभर तेल घातलं आहे आणि सुकं खोबरं घेतलं आहे. हे चांगलं लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्याच्या जागेवर तुम्ही ओला नारळ स्लाइस करून जरी असा परतला तरीसुद्धा चालेल, त्याच्याने सुद्धा खूप छान आमटी चव येते, आमटीला चव छान येते. तर सुकं खोबरं घेतलं आहे, खिसून घ्या किंवा असे काप करून घ्या. मस्त असे आपले लालसर रंगावर खोबरं पण परतून झालं आहे. तर आता इथे मी मसाला घेतला आहे, 3 ते 4 काळी मिरी, एक छोटा तुकडा दालचिनीचा, लवंग 3 ते 4 आणि थोडंसं एक मोठी विलायची फोडून घेतली आहे. आणि हे परतून झालं आहे. 1 मिनिटभरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि कढईत तेल शिल्लक आहे, कोथिंबीर काड्यासहित आपण टाकून घेतली आहे.
छान अशी कोथिंबीर परतूनही होते आणि कढईतलं तेलसुद्धा सगळं कोथिंबीरला लागून येतं. तर ह्या पद्धतीने कोथिंबीर जर आपण थोडीशी परतून घेतली तर आमटीला चव छान येते. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता एक चमचा अशी खसखस घेतली आहे मी आणि सुकं खोबरं आणि मसाले आपण बारीक करून घेतले आहेत. नंतर कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची अशी बारीक करून घेऊया. बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं बारीक झालं की त्यामध्ये पाणी टाकून त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट छान अशी बनवून झाली आहे, बघू शकता. ह्या मसाल्यामुळे आपल्या आमटीला खूप छान चव येते. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा तुम्ही. आता एक कढई घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं जास्त तेल टाकलं आहे, 2 ते 3 चमचे जिरं टाकलं आहे, मोहरी टाकली आहे थोडीशी आणि कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. चांगली आपली फ्राय झाली की थोडंसं हिंग टाकलं आहे आणि लगेचच हे वाटण टाकून घेतलं आहे आपण बनवलेलं. तर हे वाटण कितपत आपल्याला आमटी घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार टाकायचं आहे. हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटापर्यंत बारीकच आच आहे आणि छान असं आपलं हे वाटण किंवा मसाला छान परतून झाला आहे. यामध्ये आता आपण कोरडे मसाले टाकून घेऊया. छान असं तुम्ही बघू शकता वाटण छान आपलं परतून झालं आहे. पुरणासाठी शिजवलेली डाळ 2 चमचे मी ठेवली होती, ती पण आपण टाकून घेतली आहे. याच्याने घट्टसरपणा येतो आमटीला आणि चवही छान येते. तर हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. आणि आत्ता आपल्याला कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहे. धना पावडर 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि घरगुती साठवणीचा मसाला टाकला आहे. घरगुती साठवणीचा मसाला मी थोडा जास्त टाकला आहे, 1.5 चमचा असा, कारण झणझणीत आपल्याला आमटी हवी आहे भातासोबत किंवा पोळीसोबत खाण्यासाठी. कोरडे मसालेसुद्धा छान आपण परतून घेतले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया, नाहीतर लास्टला जरी टाकलं तरीही चालेल मीठ, पण हे तर मीठ मी चवीनुसार टाकते आहे. तुम्ही पाहू शकता 1 चमच्याभर मीठ टाकलं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त पातळ आमटी करू शकता. तर इथं थोडं थोडं पाणी टाकून मी ही आमटी शिजवून घेत आहे. ह्या पद्धतीने कितपत तुम्हाला घट्ट किंवा पातळ हवे आहे त्या पद्धतीने तुम्ही आमटीमध्ये गरम पाणी करून टाकू शकता. तर ही येळवणी मी टाकत आहे अगोदर. तर ह्या पद्धतीने येळवणी टाकून घ्यायची. आमटी थोडी चांगली शिजवून घ्यायची 5 ते 10 मिनिट बारीक आचेवर किंवा मध्यम, आणि गरम पाणी टाकायचं आहे यामध्ये पातळ किंवा थोडीशी घट्ट होण्यासाठी.
जेवढी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी थोडंसं जास्त टाकलं आहे कारण पोळ्यासोबत भातासोबत कोणाकोणाला आवडते. 6 ते 7 जणाला ही आमटी पुरून येते. इथं मी 2 ग्लास गरम पाणी टाकलं आहे. तर ही छान अशी उकळून आली आहे आपली आमटी. मध्यम ते बारीक आचेवर मी ही 20 मिनिट अशीच आमटी उकळू दिली आहे. छान झणझणीत मस्त तर्रीदार ही आमटी तयार झाली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच आमटी बनवून एकदा पहा, आवडेल तुम्हाला. जर रेसिपी आवडली तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा. savita's kitchen या चॅनलला शेअरही करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.